नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
नमस्कार, आपण पाहत आहात बुलेटिन थर्टीन न्यूज डिजिटल. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे अपघाताचे सत्र सुरूच आहे. येवला येथे ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. परिणामी याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागत आहे. येवला मनमाड रोडवर येवला एस टी स्टँड जवळ झालेल्या अपघातात पुन्हा एका महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. रजनी शिवाजी चिखले, वय साठ असे या अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव असून त्या नाशिकमधील पवननगर येथे राहत होत्या. येवला बस स्थानकासमोर मनमाड रोडवर कंटेनर गाडीने मोटारसायकलला धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी तालुक्यातील रेंडाळे येथे आली होती. भेटीनंतर दुपारी नाशिक येथे परतत असताना आतेभाऊ सोमनाथ रेवजी बुटे हे त्यांना मोटारसायकलवरून येवला बस स्थानकावर सोडण्यासाठी येत असतानाच हा अपघात घडला. कंटेनरचे चाक पायावरून गेल्याने त्यांच्या डाव्या पायाचा अक्षरशः चुरा झाला होता. प्राथमिक उपचारानंतर त्यांना अधिक उपचारासाठी नाशिक येथे घेऊन जात असतानाच या जखमी महिलेचे दुर्दैवी निधन झाले. याबाबत येवला शहर पोलीस आता अधिक तपास करीत आहेत. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.